नमस्कार. आत्ता दत्त जयंतीचा उत्सवाचे दिवस सुरू आहेत. दत्त जयंतीच्या उत्सवाच्या दिवसामध्ये दत्त जन्माची कथा आपण ऐकतो. अत्री ऋषी, अनुसूया त्यांची पत्नी, आणि मग अनसूयेच्या सतीत्वाची, शिलाची, पातिव्रत्याची परीक्षा घ्यायला किंबहुना त्याचा भंग करायला तीन देव चक्क पृथ्वीतलावर आले आणि त्यांनी अनसूयेची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला. अनसूयेनेही मोठ्या शक्तीने त्या तीनही देवांना बालक रूपात केलं. देवांनी आशीर्वाद दिला आणि सांगितलं, देवी माग का तुला काय हवंय ते. आणि मग त्यांनी सांगितलं की या तीन बालकांना एकत्र असून तुमचं कायम रूप दिसावं, आणि ते भगवान दत्तात्रय त्रिमुखी झाले. अशी कथा आपण ऐकतो. मला या कथेतला एक भाग खूप महत्वाचा वाटतो. तीनही देव अत्री ऋषींच्या आश्रमात माता अनुसूयेची परीक्षा घ्यायला आले तेव्हा एक रूप घेऊन आले होते. ते रूप होतं याचक असलेल्या ब्राह्मणाचं. ब्राह्मण रूपात, तपस्व्यांच्या रूपामध्ये हे मातेची परीक्षा घ्यायला आले होते. मी यासाठी सांगितलं की परीक्षा घेण्यासाठी सुद्धा रूप ब्राह्मणाचं घेतलेलं होतं. अनेक कथा आपण देवराज इंद्राच्या ऐकतो. देवराज इंद्रांना ऋषीपत्नीचं शिलभंग करायचं होतं, आवडली होती, तेव्हा ते त्या ब्राह्मणाचाच वेश परिधान करून आले होते आणि ऋषीपत्नींचा शिलभंग केला होता. अशा अनेक ऋषीपत्नींना देवराज इंद्राच्यामुळे शाप भोगावा लागला आहे. देवराज इंद्रानेही शिलभंगासाठी आपल्या वासनाच्या पूर्तीसाठी ब्राह्मणाचा वेश घेतलेला होता. परीक्षा असो की वासनापूर्ती, वेश ब्राह्मणाचा घेतला जातो. श्रीरामाची पत्नी Sita अपहरण करायचं आहे आणि रावण एका याचक ब्राह्मणाच्या स्वरूपात माता सीतेच्या पर्णकुटी समोर जाऊन उभा राहतो आणि Om भवती भिक्षांदेहीचा गजर करतो. माता Sita पर्णकुटीच्या बाहेर याचक असलेल्या ब्राह्मणाला बघून येतात. एक विश्वास असतो, एक श्रद्धा असते की याचकाला, ब्राह्मणाला खायला दिलं पाहिजे, त्यासाठी त्या बाहेर येतात आणि रावण माता सीतेचं अपहरण करतो. अर्थात रूप असतं ब्राह्मणाचं, फायदा घेतला जातो त्या विश्वासाचा.
कर्ण, Mahabharat आचं युद्ध चालू असतं. कर्ण एक असा अजेय योद्धा असतो आणि भगवान सूर्याने दिलेल्या कवचकुंडलाच्या सह कर्णाचा पराभव करणं अवघड असतं. हा पराभव कसा करायचा? कर्ण तर मेला पाहिजे याची चिंता समस्त जगताला असते. कारण कर्ण वृत्तीने चांगला असेल तरीही तो दुष्ट असलेल्या दुर्योधनाच्या मागे उभा आहे. तो कवचकुंडल देईल कसा? काढून तर घेता येणार नाही. मग पुन्हा आपल्या पुत्राच्या मदतीला देवराज इंद्र येतात आणि देवराज इंद्र पुन्हा एकदा याचकाचं, ब्राह्मणाचं रूप घेऊन कर्णाच्या समोर उभे राहतात. मला दान हवंय म्हणतात. कर्णही वाटेल ते मागण्यासाठी सांगतो आणि हा महादानी कर्ण आपली कवचकुंडलच ब्राह्मणाच्या रूपात आलेल्या इंद्राला दान करून टाकतो. इंद्र ब्राह्मणाचं रूप घेऊन काय येतात तर दान मागितल्यावर ब्राह्मणांना कोणी नाही म्हणत नाही याची खात्री इंद्राला असते. म्हणून देवराज पुन्हा एकदा ब्राह्मण रूपाने कर्णाचा घात करतो. देवराज इंद्राचं काय घेऊन बसलाय? भगवान विष्णूंनी काय केलंय? भगवान विष्णू जेव्हा बळीराजाला त्याच्या अशाच दानशूरतेमुळे रसातळाला जाशील हा सल्ला द्यायला येतात, तेव्हा ते भगवान विष्णूच्या रूपात येत नाहीत, तर एका बालक रूपात, बटू रूपात, ब्राह्मणाच्या रूपात बळीच्या समोर येऊन उभे राहतात आणि त्याला तीन भूमी दान मागतात. बळी ते तीन भूमी दान देतो आणि मग वामन रूपातील, बामण रूपातील भगवान विष्णू आपला चमत्कार दाखवू लागतात आणि याच संकल्पामुळे, दानाच्या संकल्पामुळे बळीचं राज्य रसातळाला जातं. रूप ब्राह्मणाचं असतं का? तर येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबली हा मंत्र म्हटल्यानंतर ब्राह्मणाला कोणी नाही म्हणणार नाही हा विश्वास असतो. जरा पुढे जाऊ. रामचंद्र जेव्हा वनवासाला आलेले असतात आणि त्यांना माहिती मिळते की चित्रकूट पर्वताच्या पुढे निघाल्यानंतर, माफ करा, तपोवनाच्या पुढे निघाल्यानंतर त्यांना माहिती मिळते की किष्किंधा नगरीच्या जवळपास एका पर्वतावर सुग्रीव नावाचा महापराक्रमी वानर आहे जो यांना मदत करू शकेल. तेव्हा ते सुग्रीवाच्या भेटीने निघालेले असतात. तेव्हा हे दोन कुमार कोण आहेत याची चौकशी करण्यासाठी हनुमंताला सुग्रीव पाठवतो आणि रामचंद्र नेमके कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी हनुमान गुप्तचराच्या रूपात तिथे येतो आणि जेव्हा तो गुप्तचर होऊन येतो तेव्हा हनुमंताने रूप बदललेलं असतं, ते ब्राह्मणाचं असतं. कारण हनुमंतांना खात्री असते सूर्यवंशीय राम, इक्ष्वाकू वंशातील राम हे नक्की जाणून आहे की आपली माहिती ब्राह्मणाला खरी सांगायची असते, म्हणून ब्राह्मणाचा वेश घेऊन हनुमान तिथे येतात. हनुमानाच्या बाबतीत हा प्रसंग अजून एकदा उलटा घडलाय. जेव्हा Lakshman आला शक्ती लागलेली असते, त्या बाणाचा प्रभाव होऊन Lakshman मूर्छित पडलेला असतो आणि मूर्छित पडलेल्या Lakshman आला वाचविण्यासाठी संजीवनी बूटी आणायची असते, तेव्हा हनुमंताला उशीर लागावा यासाठी कालनेमी नावाचा राक्षस ब्राह्मणाच्या रूपात येऊन हनुमंताच्याकडून काही मागणी मान्य करून घेण्याचा प्रयत्न करतो आणि जंगलात तलावातील एका मगरीद्वारे हनुमंताला तो ब्राह्मण नव्हे तर कालनेमी आहे याची कल्पना येते आणि हनुमंत त्या कालनेमीला यमसदनास पाठवतो आणि आपलं नियोजित कार्य करायला पुढे सरकतो. इथेही हनुमंताला ब्राह्मणाचा सामना करावा लागलाय. कालनेमीला ठाऊक होतं, दुष्ट कालनेमीला ठाऊक होतं की हनुमान ब्राह्मणाचा अनादर करणार नाही. लाक्षागृहातून पांडव जेव्हा बाहेर पडतात तेव्हा आपण चोरून लपून राहण्यासाठी आपल्या आईच्या सोबत ब्राह्मण पुत्राचा वेश धारण करतात. मग पुढे त्या कथा घडतात, तुम्हाला माहित आहे बकासुराची कथा त्यापैकीचीच एक आहे की ब्राह्मण पुत्र आपल्या 5 पुत्रांना घेऊन कुंती बाहेर पडते, ब्राह्मणाचा वेश धारण केला जातो आणि ते ब्राह्मण रूपात अत्यंत सुरक्षितपणे वनातून नगरानगरातून विहार करत पुढे जातात. कारण खात्री असते, विश्वास असतो, ब्राह्मणाला त्रास देणार नाहीत याचा.
स्वतःला वाचविण्यासाठी, माहिती काढून घेण्यासाठी, मार्गात अडचण आणण्यासाठी, कुणाला ज्ञान देण्यासाठी, कुणाची कवचकुंडल काढून घेण्यासाठी, अपहरण करण्यासाठी, शिलाची परीक्षा घेण्यासाठी, पातिव्रत्याची परीक्षा घेण्यासाठी अथवा शिलभंग करण्यासाठी ईश्वर, मानव, दानव या सगळ्यांनीच ब्राह्मणाच्या रूपाचा आधार घेतलेला आहे. लक्षात घ्या, ती ब्राह्मण रूपात आलेली होती, ब्राह्मण नव्हती. मग ब्राह्मण नसलेल्या लोकांनी ब्राह्मणाचा वेश घेऊन ब्राह्मण या जातीवरती असलेल्या विश्वासाचा जेवढा गैरफायदा घेतला त्याचा परिणाम म्हणून आज या पुराणातील कथातून ब्राह्मण झोडपला जातो आहे. पण त्या जातीचा वापर झाला आहे आणि तो करू दिला आहे हे मान्य करावं लागेल. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.